Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण english spoken ही सदर चालू केलेली आहे आणि त्यासाठी मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी तुम्हाला छोट्या छोट्या वाक्यांची रचना मी शिकवत आहे. त्याचबरोबर ह्या वाक्याचे जे प्रकार आहेत तर त्या वाक्याचे प्रकारसुद्धा तुम्हाला शिकवत आहे. तुम्ही सर्वांचा चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला इंग्लिश चांगल्या पद्धतीनं बोलता येऊ शकते. त्यासाठी आपण कर्ता, क्रियापद आणि कर्म या पद्धतीनं आपण वाक्याची रचना केलेली आहे. अगदी अगदी आपण कोणते सेंटेन्स शिकत आहोत? सिम्पल सेंटेन्स शिकत आहोत. तर त्या सिम्पल सेंटेन्समध्ये आजचं जे वाक्य आहे तर त्यामध्ये आपण ॲमचा वापर करून, ॲम ह्या टू बीच्या रूपाचा वापर करून आपण काय करणार आहोत? वाक्य तयार करत आहोत. तर बघा, आयच्या सोबतच फक्त ॲम ही टू बीचं रूप वापरलं जातं. I am a student, I am a student. मग काय होईल? मी विद्यार्थी आहे. I am student, मी विद्यार्थी आहे. तर यामध्ये काय झालं? आय हा कर्ता, ॲम हे टू बीचं रूप आणि अ स्टुडंट हे काय झालं याच्यामधलं? तर ह्या वाक्यामध्ये स्टुडंट, अ स्टुडंट हा झाला कर्म. तर दुसरं घेऊ आपण. I am student, मी विद्यार्थी आहे. I am an advocate, I am an advocate, मी वकील आहे. मी वकील आहे. तर आता आय ऐवजी आपण दुसरा कर्ता घेऊ, यू घेऊ. आता you are a doctor, you are a doctor, तुम्ही डॉक्टर आहात. तुम्ही डॉक्टर आहेत. She is a housewife, she is a housewife, ती गृहिणी आहे.
We are a student. We are student. We are students. आम्ही विद्यार्थी आहोत. आम्ही विद्यार्थी आहोत. They are farmer. ते शेतकरी आहेत. They are farmer. Farmers. ते शेतकरी आहेत. It is a child. It is a child. ते मूल आहे. ते मूल आहे. He is a doctor. तो डॉक्टर आहे. डॉक्टर आहे. Rama is a farmer. Rama शेतकरी आहे. रामा शेतकरी आहे. Shyam is a doctor. Shyam is a doctor. Shyam doctor आहे. अशा पद्धतीनं आपण काय करू शकतो? ॲम, is, R यांचा उपयोग करून अशी वाक्य आपण बनवू शकतो. या पद्धतीनं तुम्ही वेगवेगळे वाक्य बनवण्याचा प्रयत्न करा, वेगवेगळे कर्म वापरा, वेगवेगळे कर्ते वापरा. म्हणजे याच्यामध्ये आपलं सर्वनाम वापरू शकतो आपण कर्ते म्हणून, त्याचबरोबर विशेष नामसुद्धा वापरू शकतो. अशा रीतीने तुम्ही वाक्य तयार करा, बोलण्याचा सराव करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.